दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी हभप न्यायाचार्य डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री यांचं काल्याचं कीर्तन, सौजन्य सर्व गावकरी मंडळी.
आज दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस सहस्रमुळी तालुका जिल्हा संभाजीनगर शेहेचाळीस लाख रुपये झालेले आहेत. भगवान बाबा की. सग सगळ्या समाधानकारक झालेले, काही टेन्शन घेऊ नका. रात्री पण पाऊस पडलाय, बाबा आपल्याला आशीर्वाद देतील दोन वर्षामध्ये. सगळ्यांनी जेवायला बसा. भगवान बाबा की.
आमच्या माहितीसाठी सांगतो, ऑन कॅमेरा आहे. बाबा गेलेत ना त्याच गावाला वर्गणी. बाबा इकडे आलेले आहेत, सगळे फिरलेले आहेत, त्याच गावाला वर्गणी. पण नाशिक आहे, परभणी, त्यांना म्हटलं तुम्हाला द्यायची सवय नाही, आकड्याची सवय नाही, तुम्ही अन्नदान करा. पण बाबा गेलेल्या गावाची एवढी मजबूती आहे, एवढी ताकद आहे, आजपर्यंत आपल्याला कुठल्याही प्रकारची काही कमी पडली नाही. आपल्याला तर जागा मिळेल वन विभागाची, चार पाच कोटीचं आपण स्वयंपाकघर बांधणार. हे आहे ते खूप लहान पडतंय आपल्याला. मोठं असं स्वयंपाकघर जिथं आल्यानंतर सगळ्या लोकांनी एकाच टायमाला जेवता आलं पाहिजे. धरिला कृष्ण मनी अवघाजनी प्रकाश काला वाटू एकमेका वैष्णव निकास भ्रम वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी वीर गाढे काला वाटू एकमेका वैष्णव निकास भ्रम. गेल्या अनेक वर्षापासून आज पहिल्यांदा भगवान गडासाठी आपल्या गावात काला झाला, बरोबर आहे. आणि पुन्हा सगळ्या गावांना एकदा धन्यवाद देतो. मूळ महत्व आपण किती दिलं याला महत्व नाही. आपण जिथं जन्माला आलो त्या कुळातल्या गुरूंच्या स्थानी दिले. आता आपण सगळे आहात, आपले शेजारी संभाजीनगर आहे. कधी मशिदीसाठी तुम्हाला वर्गणी मागितलेलं आठवतं का? बोला ना. मग आपण ज्या संप्रदायामध्ये जन्माला आलेलो आहोत, ज्या कुळात जन्माला आलेलो आहोत, तिथं जन्माला आल्यानंतर एकदा दोनदा का होईना काहीतरी घडलं पाहिजे आपल्याला. तो आज आपल्या गावामध्ये भगवान बाबांचा काला घडला आणि हा परिसर भगवान बाबांचा फार आवडता आहे. मागच्या वेळेस सावकाश करा काय त्याच्याकडे नका बघू तुम्ही, तुमचं तुमचे हे लावा. हा येऊ दे, आडवी येऊ दे, काय नाही, दोन मिनिटाचं आहे. ढल विठ्ठल. आणि सगळ्या लोकांनी दर्शन घेतलं, सगळ्यांनी एकत्रित आला. गडावर आल्यानंतर थोडेसे कामं असतात मला आणि भेटता येत नाही तिथं, म्हणून रागावू नये म्हणून गावातच सांगितलेलं असतं तिथं काय घ्यायचे फोटो तेवढे घ्या, काय अंगावर यायचे तेवढे घ्या. पण कालच्या एकादशीमुळे सौजन्य थोडं कमी झालं. मग आज आपल्याकडे काल्याचा महाप्रसाद आहे. फेब्रुवारीमध्ये दोन हजार सत्तावीस ला आज जे काही आकडे झालेले आहेत ते जमा होतील आणि आपला एक दगड जो कोणी असेल तो भगवान बाबांच्या मंदिराला लागतो, हे तुमचं सगळ्यात मोठं भाग्य. किती थोडा विषय असतो आपल्या जीवनामध्ये, एक दगड आपला अजरामर करतो. तिथे आजही खारुताईचं नाव घेतलं जातं. राम पूल बांधत असताना एका खारुताईने तसं आपला लहान वाडी का काय, हा मी तर काल एवढा चाट झालो. जायभाय वाडीचं तुम्ही ऐकलं, वाडी डोंगरातले तुमच्यापेक्षा भयानक डोंगर आहे बरं खर्ड्या परिसरामध्ये. जातानाच मला असं वाटत होतं नेमकं कुठं नेतात हे लोक. पण जेव्हा त्यांचं सामुदायिक म्हणून काला झाला आकडा, आणि त्यांना काही kirtan आणि सप्ताह लागत नाही, त्यांनी ठरवलं त्या परिसरातल्या लोकांनी, बाबा सकाळी या, तुमची जी तारीख असेल तिथे. पण भगवान बाबांनी तांग्यावर त्यांच्या गावात जाऊन प्रवास केला, गावोगावी जागरण केलेले. म्हणून तुमच्या वाड वडिलांच्या पैशाने क्रांती चौकातली जागा भगवान बाबांनी घेतली, जे आज आपल्याकडे नाही आहे, कारण की ट्रस्ट दुसरं होतं म्हणून आपल्याला काही करता नाही आलं. पण आता इथून पुढं कशाला रेकॉर्डिंग करतो, चांगलं नाही वाटत. घरगुती बोलणं असतं. विठ्ठल विठ्ठल, तुझ्यापेक्षा समोर कॅमेरा त्याच्यातून काढून दे रे बाबा याला. विठ्ठल विठ्ठल. फक्त आयुष्यात आपण जन्माला आलेलो आहोत, वर्षातून एकदा भगवानगडावर सगळ्यांनी यायला पाहिजे. बाबांनी जी वारी सुरू केली ती तुम्हाला पाहायला मिळते. तुम्ही दिलेला पैसा, गडाचं आजचं वर्तमान आणि तिथं होत असलेली प्रक्रिया ती तुम्हाला प्रत्यक्ष पाहायला मिळते. नाही तिकडे अफवाच येतात, काहीतरी झालं नसलं तरी ससरमुळेला. हा बाबा, मी नवीन गादीवर बसलो होतो बावीस वर्षापूर्वी, त्यावेळेस महाराज लोकांनी पॉम्पलेट वाटले, माझं शिक्षण झालं नाही, मी हे नाही, मी ते नाही, अमुक नाही, तमुक नाही. वीस. आणि हे का करतात त्याचं मूळ कारण लक्षात ठेवा.
तुम्ही गडाला जोडले जाऊ नये म्हणून गडाची निंदा असते, दुसरं काही कारण नाही. आज मला सांगा, एवढे दोनशे विद्यार्थी गडावर आहे, दिवसभर अन्नदान चालू आहे, विकास झालेला आहे, पंढरपूरचा झाला, पैठणचा झाला, आळंदीचा झाला, हे सगळं तुमच्याकरता बांधलेलं आहे. मग एवढं सगळं करत असताना जरी तो बोलत असेल त्याला एका बापाचं म्हणायचं. म्हणून अफवा आपल्याकडे येऊ नये म्हणून दर महिन्याला दोन लोक का होईना, शंभर घर आहे, आठ आठ घरातला एक एक माणूस गडावर आला पाहिजे. ती खरी भगवान बाबांची सेवा आहे आणि ती भगवान बाबांनी सुरू केलेली वारी तुम्हाला जवळ येतो, तास दीड तासाचा रस्ता आहे, तुम्ही या, तिथं ओळखी काढा, त्यांच्याशी बोला. तिथं दोनशे कीर्तनकार तयार आहेत. तुम्ही जरी दर वर्षाला बदलायचे म्हटलं तरी तुम्हाला पन्नास वर्ष लागतील, एवढे कीर्तनकार तयार आहेत, एज्युकेटेड आहे. आणि तुमच्यासाठी पुन्हा आपल्या गडावर बांधलेले आहे गारखेडामध्ये, तिथून चार मुलं पीएचडी झालेले आहेत आपले महाराज लोक,
डॉक्टरेट झालेले. म्हणून हे सगळं तुमच्यासाठी आहे. पंढरपूर असेल, आळंदी असेल, पैठण असेल, सगळं आपल्यासाठी. दुसऱ्याच्या उधळीने आपल्याला पाणी प्यायचं नाही. आपल्या हक्काची जागा आहे तर आपण दिलेल्या पैशाची. मागे जर तुम्ही भीमसिंग साथ दिली असती ती जागा गेली नसती क्रांती चौकात. पण आता जे झालं ते झालंय. आता इथून पुढे सगळे एकत्रित या. जिथं जिथं संकट पडेल तिथं सगळं तरुण पोरांनी हजर राहा. आणि सव्वीस निमंत्रण देतो तुम्हाला, अमृत महोत्सवाला तरुण पोरांनी येऊन तिथं आपली सेवा द्या. संपूर्ण महाराष्ट्र येणार आहे बाबा. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, ऑन कॅमेरा आहे, बाबा गेलेत ना त्याच गावाला वर्गणी. बाबा इकडे आलेले आहेत, सगळे फिरलेले आहेत, त्याच गावाला वर्गणी. पण नाशिक आहे, परभणी, त्यांना म्हटलं तुम्हाला द्यायची सवय नाही, आकड्याची सवय नाही, तुम्ही अन्नदान करा. पण बाबा गेलेल्या गावाची एवढी मजबूती आहे, एवढी ताकद आहे, आजपर्यंत आपल्याला कुठल्याही प्रकारची काही कमी पडली नाही. आपल्याला तर जागा मिळेल वन विभागाची, चार पाच कोटीचं आपण स्वयंपाकघर बांधणार. हे आहे ते खूप लहान पडतंय आपल्याला. मोठं असं स्वयंपाकघर जिथं आल्यानंतर सगळ्या लोकांनी एकाच टायमाला जेवता आलं पाहिजे. अन्नदान आणि विद्यार्थी हे दोन पुढच्या महंताचे काम आहे, बांधकाम नाही आता. एकदा जागा मिळाली, स्वयंपाकघर बांधलं, बाबाचं मंदिर बांधलं, बांधकाम बंद. कधी महाराज लोकांना कोणी कर, फक्त अन्नदान आणि विद्यार्थी तयार करणं हे भगवानगडाचं काम आहे. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा. आणि मग आपण हळूहळू हळू जसं जसं प्रगती होईल आपल्या लोकांच्या विश्वासावर करू. आपण सगळ्यांनी योग्य साथ दिली, योग्य मार्गदर्शन केलं, सगळ्यांनी दर्शन घेतलं, सगळे जेवण करा. मी इथेच आहे, लवकर जाणार नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. जरी संध्याकाळी कार्यक्रम असला, तुम्ही जोपर्यंत जा म्हणत नाही तोपर्यंत मी जात नाही, फक्त ठेवून घेऊ नका.
तुम्हाला काही घाई केली का मी? तुमच्यासाठी मी रात्री येऊन बसलोय औरंगाबाद, म्हणजे सकाळी आपल्याला लवकर जाता आलं पाहिजे. तुम्ही तयार व्हायच्या आत मी आलेलो. वेळ देत नाही, दिला तर मग कमी देत नाही. मी मागच्या वर्षी तुम्हाला बोललो होतो, म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानून जो काही आकडा झाला असेल तो आपण जाहीर करू. तोपर्यंत आरती होईल भगवान बाबांची. सगळ्यांनी शांत बसा. बार ज्ञानेश्वर कंठी धरिला कृष्ण.
आता उठावे ते म्हणायचे जाई नारायण. आता उठावे ते म्हणायचे जाई नारायण. आता उठावे ते म्हणायचे जाई नारायण. ते लोचन मुक्तावाळी ते.
तुका.